हे आमचे घरचे ब्राह्मण. आरामात बेटा, आरामात. संध्याकाळी आंघोळ बिंघोळ केली, मोठ्या माणसासारखा टावेल गुंडाळला, <laughs> दिवा लावत आहे.
South Indian.
Mummy, दिवा लावला. नाव नाव दिवा नाव जोरात.
South Indian है, साउथ इंडियन.
कोणता Indian?
South Indian.
South Indian.
माचीसची काडीच गेली आहे.
ते ते देवाजवळची घे, देवाजवळची घे.
माचीस.
पहिले अगरबत्ती लावून टाका. अगरबत्ती पेटून घे बेटा आणि त्याने लाव अगरबत्तीने दिवा लाव आता. अगरबत्तीने लाव. ते फेकून दे, काडी फेकून दे, फेकून दे ना खाली. हां, ते लाव. वात भिजवली आहे? वात भिजवली आहे का? Very good. गोल गोल फिरव बेटा. हां, शुभम करोती म्हणून टाक. शुभम करोती बोलो ना. इकडे शुभम करोती बोल. राहू दे, झालं ना, झालं ना, राहू दे ना, पेटते ना ती. तू शुभम करोती म्हण पहिले. बोल. हात जोडा, जय जय करा. हां, बोला. शुभम करोती. बोल बोल, मी चुप राह.
आरोग्यं संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपककार
एश.
दिवाला पाहून नमस्कार.
जळतो तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. मोठा गुणी ओ गुणी गुणी. पूर्ण शिक्षण मायाच्या नंतर असं. जय जय करा. Very good. इकडे बघा, सगळ्यांना नमस्कार बोला. मन तसं करते का? जय गुरु कसं करते?
जय गुरु.
Very good. जय गुरु मंडळी.
जय गुरुदेव. व्हिडिओ नाही पागल का? जय गुरुदेव.
मग तू रोज असाच नमस्कार करत जाशील? रोज दिवा लावशील देवाला?
हो हो.
तसं लावतोच म्हणा तो, पण आज आंघोळ करून लावली संध्याकाळी पण. Very good. हां, आज साऊथ इंडियन लुक. तसं नाही बोलायचं. साऊथ इंडियन लुक केलाय ना अनुनी. कसं लुक केलाय? South Indian. इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ ना.
साऊथ
टकली केस करताय, टकली केस करत आहे.
पांढरा कुंका.
कोहली कोहली.
नानू, अशी गोष्ट आहे मंडळी, पोरगा खूपच गुणी आहे, पण पोराला आज ताप आहे, है ना? पोराची तब्येत चांगली नाही आहे. पोरगा गुणी आहे. आमच्याकडून आज शुभम करोती म्हणताना चूक झाली आहे, तर प्लीज आम्हाला समजून घ्या, है ना दादू? आपण अजून शिकू, आहे ना? रोज रोज म्हणायचं, मग शिकताय आपल्याकडून. याच्यानंतर खूप छान छान बोलू आपण, है ना? है ना नानू?
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. येते म्हणा. आम्ही हुशार आहो, पण आता कळता का? नुसतं खेळण्यात लक्ष राहते आमचा.
आता मी जेव्हापर्यंत एवढे केस नाही होत तेव्हापर्यंत सोडत नाही.
एवढे केस नाही होत <laughs> लंबे.
कारण की शान मारली पाहिजे ना.
बोवा, बोवा बनायचा आहे, बोवा.
नाही, फक्त एवढे एवढे केस वाढले पाहिजे.
हा.
मग असं असं करता येते.
हा, टिक्का नाही लावला आज तू, टिक्का. त्याला माझा लाडच खूप येते. आमचा लाडपा असा राहते. गुणी गुणी लाड आमचा, गुणी गुणी लाड. बापरे, पिचकी लागल ना.
मम्मी.
हा.
भूक लागली.
भूक लागली, जेवायचं आहे.
पाच पोळी खाऊ.
हा? सॉस पोळी नाही. सकाळ संध्याकाळ सॉस पोळी खाल्ल्यानं प्रोटीन मिळत नाही. नो, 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 भाजी पोळी, भाजी पोळी. तर चला मंडळी, आता पोरांना लागली आहे भूक, आम्ही करतो जेवण. आता वाजले आहे.
तू सकाळी मॅगी दे म्हणलं, पास्ता दिली आणि आता आमच्या मनाचं नाही खाऊ दे.
मनाचं नाही खाऊ देत. सकाळी सॉस पोळी खाल्ली, दुपारी आल्यावर सॉस पोळी कोण खाल्ली? पास्ता कोणी खाल्ला?
मला पास्ता नाही आवडत, जबरदस्ती खा लागला.
जबरदस्ती खा. आणि काल 1 किलो पास्ता घेऊन आणला आणि जबरदस्ती खा लागला म्हणते. खरंच रे मोठं.
तू आणलं.
अबे, अबे, लुंगी सुटली, लुंगी सुटली. अरे, लुंगी सुटली, दिसतंय ना व्हिडिओमध्ये. लुंगी छूट गई हमकी, लुंगी छूट गई. चला, असा काही विचार नव्हता, काही vlog वगैरे बनवायचा नव्हता. आमचं मोय मोय मोय. आता झाले आहे नमस्कार चमत्कार त्याचे. देवाची पूजा झाली, दिवा लावला देवाजवळ. पण आता विषय असा झाला की आमची स्वयंपाकाची वेळ झाली.